कोंबडार वेला, सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला.
सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला, सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला.
सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला, सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला.
सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला, सकाळच्या पारा लाग कोंबडार वेला.
गाई हंबरती वासरा ग गवळी जागा झाला, गाई हंबरती वासरा ग गवळी जागा झाला.
गाई हंबरती राग गवळी जागा झाला, गाई हंबरती वासरा ग गवळी जागा झाला.
तव बिंदूच चांदन ग पडलं या वाटेला, तव बिंदूच चांदन ग पडलं या वाटेला.
बिंदूचा चांदन ग पडलं या वाटेला, तव बिंदूचा चांदन ग पडलं या वाटेला.
हिरा तारा ग चंद्रा सुंदरा जाऊ बाजाराला, हिरा तारा ग चंद्रा सुंदरा जाऊ बाजाराला.
हिरा तारा ग चंद्रा सुंदरा जाऊ बाजाराला, हिरा तारा ग चंद्रा सुंदरा जाऊ बाजाराला.
चंद्रा, अगं चला लवकर, पुनवेची पहाट झाली, पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. अगं अगं हिरे चल लवकर, चला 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 चला.
रसिक प्रेक्षकांना जायला पारसिक असं आहे पूर्व प्रशांत रवी राज आला नभांगणी, रूप नक्षत्र गोंधन नारदी सते ही देखणी, कांती सुंदरी लावण्याची खाणी, डोईमध्ये गजरा. चला ग मिळून जाऊ, जाऊया बाजाराला, चला ग मिळून जाऊ, जाऊया बाजाराला.
आभाळाच्या या रिंगणी रवी राजा आला नभांगणी, रूप नक्षत्र गोचर तार दिसते ही देखणी, कांती सुंदरी लावण्याची खाणी डोईमध्ये गजरा. चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला, चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला.
आभाळाच्या या रिंगणी रवी राजा आला नभांगणी, आभाळाच्या या रिंगणी रवी राजा आला नभांगणी, रूप नक्षत्र गोचर नारदी सते देखणी, कांती सुंदरी लावण्याची खाणी डोईमध्ये गजरा. चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला, चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला.
डोळ्यात काजळी लावा कुंकू कपाळी, पायी पैंजणांचा जोडा नथनाती शोभनी,
पायी पैंजणाचा जोडा नथनाती शोभनी, पायी पैंजणाचा जोडा नथनाती शोभनी.
लवकर आवरा ग लवकरी, उशीर झाला जाऊ ग बाजारी, पसारा आवरा चला ग चला चला ग पुरे करा नखरा.
चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला, चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला.
गाई हंबरती पाखर किलबिलती, धुंद सकाळच्या वाऱ्या दोन रान डोलती,
तुझ सकाळच्या वाऱ्या दोन रान डोलती, तुझ सकाळच्या वाऱ्या दोन रान डोलती.
सुराने गीत गाऊ हरणीच्या पावलान जाऊ, माठ ग डोईवरी ठेवू, चला ग बाजाराला जाऊ, और ग और चला ग चला चला ग पुरे करा नखरा.
चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला, चला ग मिळून जाऊ जाऊया बाजाराला.
अगं पोरीनो, आपण थाटमाट केला होता, सिंदुराचे माप भरले आणि लगबगीने मथुरेच्या बाजाराला चाललो खरं. अगं मग सांग ना, तुला विचार कसला करते?
कसला म्हणजे काय हिरा नवऱ्याचा हो ना का राधे?
अगं काहीतरी काय, नवऱ्याचा विचार केला नाही का अजून? अगं म्हणून तर आपण नटून थटून मथुरेच्या बाजारात जातो. कोणती लुप्त बिप्त भेटला तर भेटला लाईन देणारा. अगं पोरीनो, थट्टा मस्करी पुरी झाली आता. अगोदर मथुरेच्या बाजाराला जायचं कसं?
कसं म्हणजे काय, पायाने चालत कोणी रथ घेऊन येणार नाही का?
अगं तसं नाही ग, अजून मावशी आली नाही ना. अगं त्या म्हातारीला कसं घेतात आपल्यासोबत? नाहीतर काय रे दादा, नाही झालं तरी कोंबडी फ्राय घेऊन आहे. अगं पोरीनो, मथुरे मथुरे बाजाराची वळण वळणाची वाट कुणाला माहिती आहे का?
मला नाही माहीत.
मला तर आता थोडासाच रस्ता माहिती आहे. अगं राधे, मी तर पहिल्यांदाच बाजारला येते. अगं म्हणून तर म्हणते मावशी आपल्या सोबत असायला हवी. अगं चंद्रा, तू तरी हाक मारून बघ मावशीला.
मावशी, अगं ए मावशी, येतेस ना बाजारला?
अगं बाई, अगं कानामध्ये माझ्या ऐकायलाच नाही आलं ग. अगं पोरीनो, काय म्हणता ग?
येतेस ना?
हो का ग? अगं सकाळी सकाळी माझ्या दारावर गेला त्यावेळेला नाही का मावशी दिसली, आणि आता बरं मावशी दिसली तुम्हाला. बरं बाई, येते ग.
मग मिळून जाऊ बाई मथुरेच्या बाजाराला.
हाका मारता कशाला ग पोरी डोका पदरा, लावते पावडर लाली ग, थोडा करते मी नखरा. हाका मारता कशाला ग पोरी डोका पदरा, लावते पावडर लाली ग, थोडा करते मी नखरा.
बारा तेरा माझी पोरा त्याने झोपटून झोपविते. तू साडा हाय म्हातारा त्याची समजूत मी काढते. माझ्या घरा हाय पसारा आवरते मी जरा. मग मिळून जाऊ बाई मथुरेच्या बाजाराला.
हाका मारता कशाला ग पोरी डोका पदरा, लावते पावडर लाली ग, थोडा करते मी नखरा. हाका मारता कशाला ग पोरी डोका पदरा, लावते पावडर लाली ग, थोडा करते मी नखरा. हाका मारता कशाला ग पोरी डोका पदरा, लावते पावडर लाली ग, थोडा करते मी नखरा.
ऐक दमले का दमले का बाई, अगं पायाचं झालं कोळस, कमरेचं झालं वाकावस. अगं ये राधे,
अगं मावशी, मग रात्रीची काम कमी करायची जरा.
अगं वसाडे, अगं काय ग बोलती तू? रात्रीची काम म्हणजे काय शोभतं काय ग तुला?
अगं मावशी, आपण रात्रीचे जेवण वगैरे झाल्यावर भांडी वगैरे आवरतच असतं.
हा अगं बाई, मला बाई म्हणतच वाटलं. अगं एवढी छोटी तू पोरगी, अगं तू काय म्हणते एवढ्या म्हातारीला सांगतेस रात्रीची कामे कमी करतेस का जास्त करतेस? अगं ह्या वयात तुला शोभतं का ग असं म्हातारीला बोलायला?
आधी ऐकून घ्यायचं पुढचं.
काय ऐकून घ्यायचं पुढचं आलं काय म्हणतात ते, जीभ लावली टाळ्याला तशी लावायला बघतेस काय ग? हम्म, चांगले म्हातारे आहे तर अशी काय बोलतेस? तू कशाला आली?
अगं येऊ दे तरी पुढे मला. आले आल्या बोलतेस लगेच मी कशाला आले म्हणून.
हं. आता काय ते सांग.
काय सांगू आता तुला?
हम्म,
बाई बोलले की लगेच राग येतो.
अगं राग येणारच. अगं नको ते आल्यावर बोलतेस, माझं होतं नको तेवढं सगळं काढतेस.
अगं बोलली पण नाही काय अजून, तरी पण बोलतेस, नको ते बोलतेस.
अगं मेले वसाडे, तुम्हाला सांगते, ही बाई आहे ना, लग्न झालं एक वर्ष झालं, आणि लग्न झाल्याच्या नंतर मग संसाराने संसारामध्ये काय जरासं येतच.
ना नवरा मारतो आपल्या बायकोला, मग ते बिचारा कंटाळतात आणि मारायला जातात. हिचं झालं उलट, हिचं वेगळं झालं. सहा महिने झाले कशापासून संसाराला आणि नवऱ्याला मारला आणि हे आले बाजारात, नवऱ्याचा अजून पत्ताच नाही.
अगं मावशी काहीतरीच काय बोलतेस?
अगं अवदस हे आता कोण?
अवघड
अगं सासू सांगायचे भांडायला ठेवत नाही आणि काय मन भरत नाही ती मावशीला, मावशी सांगायचे भांडायला येते. आणि बेवस आली कुठली. हम्म तोंड बघा कसं एवढंस झालं.
छान दिसतेस बघ आज मावशी, छान दिसतेस बघ आज.
हा होय.
होय होय,
आज बरेच वर्षांनी धुतलेली.
नशीब आधी धुतलीस तरी, नाहीतर सारखी तीच तीच नेसून जुनी पडली साडी ती बघ, बघून पण कंटाळा आला.
अगं त्या नवऱ्यानं लग्नाला घेतलेली होती, अजून तशीच आहे.
अगं मरायला झालीस ती अजून एकच साडी नेसते?
नाही नाही, माझं सांगत जाताना नेसून जाणार आहे.
होय काय चल,
हा तुझा नवरा नुसतं रोज घेत असेल.
म्हणजे बघतेस ना दररोज नवीन नवीन साड्या लावते ती.
हा मग तसा माझा नवरा नाही, बिचारा लंगडा आहे.
असू दे.
हा पण देवासारखा आहे.
अगं नशीब देवासारखाच भेटला, नाही तर तू तर त्याला कधीच वर पोचवलं असतंस.
हा तसे मी पण हलक्या गुणाची नाही आहे. आम्ही बायकांचा जर रूप दाखवलं ना नवऱ्यांना, हा तर शिल्लक राहणार नाही. पण आम्ही काय करतो, आम्ही आपल्या आपली मर्यादा बाळगून बाळगून नुसतं आयुष्य त्यांच्या पुढ्यात घालतो आणि ते मेले जमून भागून येणार.
बरं चल आता मथुरेला जायला उशीर होतो, बाजाराला जायला म्हटलं उशीर होतोय.
हा हा होय का?
होय.
सकाळी मग उशिरा लवकर उठायचं, उशिरा उठला त्यांना माहिती. हा रात्री का जा
अगं तुला हाक मारला तर तू आवाजच नाही दिलास आम्हाला, होतीस कुठे एवढी बिझी?
रात्री उशीर. अगं बाई नवऱ्या सांगती मग.
काय म्हणजे काय करत होतीस?
अरे मी आणि लग्नाची बायको आहे मी, अशी काय बोलतेस तू?
अगं मरायला झालीस की लग्नाची कसली बोलतेस?
हा अगं बाई म्हणजे म्हातारा मी काय, जाऊ दे म्हणू दे. अगं ये राधे,
हॅलो, प्रेक्षकांच्या मनापसंतीतून आलेलं बक्षीस असं आहे. N C C cricket club Beni Chinchwadi या संपूर्ण नमन मंडळासाठी रोख तीनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे विश्वास गीतिये यांच्याकडूनही या संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. या सर्व बक्षीसदात्यांच्या आम्ही जय भराडी नमन मंडळ खानावली चिंचवाडी आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ये राधे. अगं घेतलं काय नेसलं काय सांगायचं का ते?
अगं मावशी मी घेतलं काही, नेसली बघ नऊवारी साडी.
अगं बाई कालच नवऱ्यानं घेतली वाटतं, लय सुंदर दिसायला लागली बाई.
मग काय
कानाची राधा ना तू, हे कोणी आणून दिला?
नाही घेतला, नाही घेतला ना,
काय नवरा असेलच घराशी.
पण काय बोलते?
काय काय पण बोलते, लग्न एका सांगायचं आणि प्रेम एका सांगायची.
नाव घेतलं ना.
अगं बाई हा हल्ली तर तसंच चाललंय नाही काय. आणि मग त्या घाटावर जाताना नंतर मग तू ठुमकत कशाला जात होती? काय गुणगुणत जात होतीस काय? जरा दाखव तरी. दिसायला लय सुंदर
ए हा शाबास, अरे वा, ए हा. हॅलो,
अर्ध्यावर राहशील.
रसिक जनांच्या मनपसंतीतून आलेलं बक्षीस असं आहे वसंत लक्ष्मण माळी.
ये ना ये.
काय आता बोल.
आता फक्त एवढं सांग, घेतलं काय?
घेतलं दही आणि घेतली बघ नऊवारी साडी.
होय काय दही काय तुझ्याच घरचं का?
मग काय दुसऱ्यांच्या घरचं आणू नको.
सासूची चोरटी आहे मेली.
कशाला मला येत ना दही बनवता, तिचं कशाला घेऊ?
हा, परवा दुसऱ्याच आणून दिलं ना माझ्याजवळ.
तर तिनं दिलं, मी थोडी दिलं होतं.
मग तुझी तिचीच सून ती.
तिची नाही, मी तिची सून, ती नाही माझी सून.
हा मग अगं बाई, तूच ना तिची सून.
काय बोलते? मग तेच म्हण की तू तुझी नाही.
ती सवय लागली असली तर घेऊन आला शेजारची जायचं.
जाऊ दे, बोल काय ते काम, बोल काय ते.
हा आता काय
तुला माहिती बोलवतस तू.
दाखव ना एकदा ठुमका.
मग ये.
हे चिरे बिरे फोडशील हा?
नाही ग फोडत.
हा
ए
बाई बोल, ते तंगड मोडेल. अगं चंद्रे, तू आज काय मला रागानं असं बघायला लागली? का तुझ्या सासऱ्या ते माझं काल भांडण नाही झालंय? काय रागाने बघते म्हणजे काय म्हणतात ते, सासू बोलली सुन लाग है ना? तसं का तुला राग आला काल भांडण लागली ती? घेतलं काय बोल?
मी घेतलं लोणी, भेटले मग पैठणी साडी.
घेतलं लोणी चांगलं लागली, घुसळून घुसळून लोणी काढून बरोबर घेतलं असेल नाही का? तुम्हाला काय बाजाराला गेल्याच्या नंतर मग राहता लाईन मारत आणि बाजाराचा व्यापार मी करायचा, तुमचं काय जातंय? एवढी जाडबीड झालेली कशाला ग बाई?
तू बघ किती पैसे आहेत माझ्या.
अगं काय काय अगं मेली. अगं अहो काय हसताय तुम्ही पण? तुमच्या वयाची मी, माझी कांडल आणि तुमची कांडल काय एकच झालं की नाही हो? मग आपणच आपल्या इथं तिला हसतो ग बाई, काय करायचं आता? हम्म
तू आहेसच तशी हसणारच.
अगं हायतच तशी असू दे मी. आता बोल. हम्म घेतलं काय?
लोणी घेतलं सांगत ऐकायला येत नाही की काय?
लोणी. हा लोणी. हा हे बसली बरी साडी.
मी नेसली.
रोज रोज तीच नेसती, दुसऱ्या का तुझ्याकडे साडी नाही?
तुझ्यासारखी काय रोज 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 नवीन नवीन नेसते मी दररोज.
होय काय?
हो.
हा असू दे, एकाला दाखव ना ठुमका. बघ कशी मुराटली ती. अगं मेल्या वासाडे हस तरी. अगं काय ग बाई, काल नवऱ्याला मारलं आणि आज नकोसा जीव झाला आणि हाली बाजारात अशी वाटते. अगं ये ये ग, कसली गायत्री ग आमची बाई. हा सासून किती बोललं तरी काय लागत नाही, सासरा किती शिव्या घातलं तरी लागत नाही, आणि त्या नवऱ्यानं मारलं तरी काय बोलत नाही ग. एवढं एवढं साधं वागू नका हो, तुम्हाला सांगते मी. हम्म मर्यादेत राहूया, हरकत नाही. नाहीतर एकदम साधं सीधा असं वागले ना तर नवरं पण आमच्या डोक्यावर येऊन बसतील. तुम्हाला सांगते हो मी. हम्म घेतलं काय?
मावशी घेतला तू दरवेळी नऊवारी साडी.
हो का? मग चल बाजारी. ग. हे आमची लवंगी मिरची. हम्म घेतलं काय?
मी घेतला तू मी घेतला तू नेसली नऊवारी साडी.
आ तू आणि तूच नेसलं?
नेसली का तू नेसवायला येणार होती?
अगं मी कशाला येऊ तुझ्या घरी तोंड दाखवायला?
मग विचारतेस कशाला?
अगं बाई ही तर उलटीच बोलते अगं केवढी तू. हो बाजरी काय म्हणते राधे, उशीर झाला चल ग. अरे तुझं काय? अगं बाजारी चला ग.
अगं मांजरा, थांब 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 थांब. सगळ्यांना विचारलं, घेतलंस काय, नेसलंस काय, घरी काय झालं, कोण मेलं, कोण गेलं, तुझं सांग.
माझं मी सांगितलं ना मगाशी, एका वर्षानं साडी नेसली.
हो. काय? हा, आणि
हम्म आणि काय?
आता डान्स करून दाखव एक वर छानसा.
अगं काय तू बाई काय माझा पाय मोडायचा आहे की काय?
नाही काय मोडत आहे, छान नाचतेस बघ, मगाशीच बघितलं नाचताना तुला.
हो अगं हे माझं अंगच सावरत नाही मला आणि सांगते नाचायला.
हो. अगं सावरेल ग, नाच नाच.
काय नुसते आली पुढं पुढं.
ये हा. बरोबर. हॅलो प्रेक्षकांच्या हॅलो.